शेतीसाठी कोण काय बोला ना काय होईना, तर त्यासाठी एक देवीला मी प्रार्थना केली की आता आंदोलन ही शेतकऱ्याचं उभं राहिलं, त्या आंदोलनाला पाठिंबा तुम्ही दिला पाहिजे. आय महाराजने की खरं सत्य जे आहे तू तर मला तेवढं तू जागृत करून दिलं पाहिजे. तर आज रविवारी निकाल लागला की निर्यात हे हटवली गेली सरकारनं. सरकारनं हे चांगलं एक भविष्य घडवलं शेतकऱ्यांचं, असंच कायमस्वरूपी शेतकऱ्यांचं भविष्य टिकवावं असं माझी विनंती आहे सरकारला की आज कांद्याचं मार्केट लोणंद मार्केट कमिटी यांना मार्केटचं चेअरमन व्हाईस चेअरमन यांना हे सगळं निदर्शनात घेतलं आणि त्याच्यावर त्याच्यावर एक त्यांना तत्काळ काळजी घेऊन ते निर्यात हटवली सरकारनं. हे माझं धोरण सांगण्याचं आहे, हेच मी सांगतो. आमची वडजाई देवी खेड बुद्रुक येथे हे माणसांना जागृतपणात जागवते अशा हिशोबानं मी हे इंग्रज सरकारच्या राज्यातलं हे देवळ वडजायचं आहे. हे देवीचं असं वैशिष्ट्य आहे की इंग्रज सरकारनं आले आहेत खेड बुद्रुकमध्ये स्थापन झाले. तालुका राहणारा खंडाळा, जिल्हा Satara, Lonand market committee yard कांदा ह्या आज वडजाई खेड बुद्रुक हे सगळ्यांना माहिती असल्यामुळे हे वडजाईचं भविष्य चांगल्या पद्धतीनं पावतं असंही सगळ्या महाराष्ट्रात ही गाजलेलं आहे देवस्थान. तर मी एक देवीला बोललो होतो की हे शेतकरी लय नाराज आहे, कांद्याचा भाव काय वाढणार, निर्यात बंद झाल्यामुळं.
की माझ्या एक चार पाच महिन्यापासून ह्या आंदोलनं चालली ती त्या आंदोलनानुसार की कोण शेतकऱ्यांचं काय वाली व्हाय नाही, ह्यानुसार की याला शेतकऱ्यांचं मरण होतंय का काय अशा संदर्भात ना माझ्या वारंवार डोक्यात विचार येत असल्यानं मी काय बुवा म्हणलं, याला हे का असं घडतंय, हे न्याय काय मिळाला शेतकऱ्यांना. शेतकरी ही शेतीचा पोषक राजा आहे. शेतकरी सगळं महाराष्ट्रात जागृत शेतकरी आहे, तर ह्यो झोपी राहिला नव्हता. आणि त्यासाठी माझं सांगणं की असं आहे की शेतकऱ्याला कुणी मारू नये अशा उद्देशातनं माझं धोरण चाललं होतं. ते धोरण माझं मी देवीला बोललो होतो की कुठं हे निर्यात बंद झाली तर निर्यात उठावी असं मी देवीला एक मनापासून प्रार्थना केली होती. वारंवार हे कांद्याचा भाव सारखंच खाली राहत असल्यामुळे निर्यात थांबवलेली की मागल्या आठवड्यात माझं कांदं होतं त्यावेळेला चौदाशे बाराशे तेराशे असं मार्केट कांद्याचं राहिलं होतं. आता असं काय मार्केट राहिल्यावर म्हणलं याला शेतकरी हे काय जगू शकत नाही. मग देवीला म्हणलं आंदोलन हे चाललंय.